लहान मुलाच्या डब्यासाठी आज आपण मस्त असा एक नाश्त्याचा प्रकार करणार आहोत. नमस्कार, आपल्या सर्वांचं स्वागत आहे स्वाद आपुलकीचा या चॅनलवर. आजचा नाश्ता आपण चपातीपासून बनवणार आहोत. त्यासाठी आपल्याला लागणार आहे एक चपाती, एक वाटी बेसन पीठ, तीन चार चमचे तांदळाचे पीठ, बारीक चिरलेला कांदा, टोमॅटो, कोथिंबीर. लगेच रेसिपीला सुरुवात करूया. घेतलेले सर्व जिन्नस एका मोठ्या बाउलमध्ये आपण एकत्र करून घेऊयात. घरातील लहान मुलांपासून मोठ्यांना सर्वांना आवडेल असा हा नाश्ता बनवून तयार होतो. अगदी शिल्लक राहिलेल्या चपातीपासून सुद्धा तुम्ही हा नाश्त्याचा प्रकार बनवू शकता. घेतलेले सर्व साहित्य एकत्र केल्यानंतर त्यामध्ये आपण एक चमचा ओवा हातावर क्रश करून टाकणार आहोत. त्याचसोबत पाव चमचा हळद व अगदी पाव चमचा काश्मीरी लाल तिखट मी इथे वापरलेले आहे. सोबतच आपण टाकणार आहोत एक चमचा गरम मसाला व चवीनुसार मीठ. ही रेसिपी आपण छोट्या मुलांसाठी बनवलेली आहे, त्यामुळे फक्त कलरसाठी पाव चमचा काश्मीरी लाल तिखट वापरलेले आहे. घरातील मोठ्या व्यक्तींसाठी हा नाश्ता बनवताना तुम्ही आवडीनुसार यामध्ये हिरवी मिरची किंवा लाल तिखट वापरू शकता. तयार केलेल्या मिश्रणामध्ये थोडे थोडे पाणी टाकून या पद्धतीने मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. हे मिश्रण तयार झाल्यानंतर चपातीला वरील बाजूने पूर्णपणे पसरून घ्यायचं आहे. या पिठामध्ये तुम्ही तुमच्या आवडीनुसार दुसऱ्या भाज्या देखील ॲड करू शकता. गरम तव्यावरती थोडे तूप टाकून ते तूप पूर्ण तव्याला पसरवून घेऊन त्यावरती तयार केलेली चपाती आपण टाकून घ्यायची आहे. चपातीच्या वरील बाजूला देखील आपण शिल्लक राहिलेले पीठ लावून घेणार आहोत. इथे दाखवलेल्याप्रमाणे तुम्ही दोन्ही बाजूने चपातीला हे पीठ लावून घेऊ शकता. चपाती भाजण्यासाठी तुम्हाला जर तुपाचा वापर करायचा नसेल तर तुम्ही तेल देखील वापरू शकता, पण तूप लावल्यामुळे याला छान अशी वेगळी टेस्ट येते. अशा छान छान व साध्या सोप्या रेसिपी पाहण्यासाठी स्वाद आपुलकीचा या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा व इतरांना देखील शेअर करा. चपातीचे वरील बाजूचे पीठ थोडे सुकल्यानंतर त्यावरती थोडे थोडे तूप टाकून घ्या व वरून एक मिनिटासाठी झाकून ठेवा. एक मिनिटानंतर चपातीवरील झाकण बाजूला काढून चपातीनंतर आपल्याला पलटी करून घ्यायची आहे. या पद्धतीने चपाती दोन्ही बाजूनी आपल्याला लालसर खरपूस रंगावर भाजून घ्यायची आहे. तर या पद्धतीने आपली ही चपाती भाजून तयार आहे. ही आपण एका डिशमध्ये काढून घेऊया. ही भाजलेली चपाती कट करून तुम्ही अशीच खाल्ली तरी देखील चालेल, पण त्यावरती वरून थोडा सॉस लावल्यानंतर ही चपाती आणखीन टेस्टी लागते. चपातीला लावण्यासाठी आपण येथे टोमॅटो केचप घेतलेले आहे. चमच्याच्या साहाय्याने वरून थोडे थोडे आपण टोमॅटो केचप पसरून घ्यायचे आहे. टोमॅटो केचप तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त प्रमाणात लावून घेऊ शकता.
चपातीच्या एका बाजूनेच फक्त आपल्याला हे टोमॅटो केचप लावून घ्यायचे आहे. टोमॅटो केचप लावून झाल्यानंतर त्यावरती हाताच्या साहाय्याने थोडा थोडा चाट मसाला आपल्याला भुरभुरून घ्यायचा आहे. चपातीवरती चाट मसाला टाकून झाल्यानंतर चमच्याच्या साहाय्याने पूर्ण पसरून घेऊन त्यावरती बारीक झिरो साईजची शेव आपण टाकून घेणार आहोत. सोबतच बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून चमच्याच्या साहाय्याने हे आपल्याला व्यवस्थित असे दाबून घ्यायचे आहे. तयार केलेली ही चपाती आपण सुरीच्या किंवा पिझ्झा कटरच्या साहाय्याने कट करून घेऊया. तुम्हाला हव्या त्या आकारात तुम्ही चपातीला कट देऊन घेऊ शकता, पण मी इथे पिझ्झाच्या आकाराची चपाती कट केलेली आहे. मुलांना टिफिनमध्ये हा चपाती पिझ्झा नक्की आवडेल, एकदा नक्की ट्राय करून पहा. सायंकाळच्या छोट्या भुकेसाठी देखील मुलांना ही रेसिपी खूप टेस्टी व हेल्दी आहे. पुन्हा भेटू अशाच एखाद्या रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.